पोरो नमस्कार. पहा, जवळपास 2-1 हजार पोरांनी पुस्तक ऑनलाईन ॲपमध्ये काय केलं, पोस्टानं मागून घेतलं. प्रॉब्लेम काय झाला पोरो, पुस्तक एकदाच एवढ्या जणांना खरेदी केल्यामुळं जरासं आमच्या अडचणी वाढल्या. तर विनंती करायला तुम्हाला, इकडे पहा, आज पुस्तक आपल्या हातामध्ये आले. हे पुस्तक आहे अतिशय सुटसुटीत सोप्या भाषेमध्ये आपण पुस्तक लिहिले. 316 पेजेसचं पुस्तक आहे. याच्यामध्ये प्रत्येक गोष्टी त्याच्या एक्सप्लेन पण छान केल्यात. त्याच्यानंतर त्याचा फॉन्ट बारीक वापरला आहे, कारण का तर याच्यामध्ये डाटा जास्त बसावा आणि म्हणून आपण पोराच्या उद्देशाने ह्या गोष्टी काढल्यात. याच्यामध्ये तुम्हाला पाहिलं असेल की बाबा याच्यामध्ये तुम्हाला विषय आहे अनुक्रमणिका आहे, मग याच्यामध्ये तुम्हाला तार्किक युक्तिवाद, याच्या अगोदरचे जे काही प्रश्न झालेत ते कसे सोडवायचे, त्याच्यानंतर कमी वेळामध्ये कसे सोडवायचे, त्याच्यामध्ये ट्रिक्स कोणती वापरायच्या, त्याच्यानंतर स्पष्टीकरण कसं करायचे, त्यानंतर पहा प्राचीन इतिहास आहे आणि याच्यावर जास्त प्रश्न आहेत, याचा डाटा कुठल्या पुस्तकात भेटत नाही. 11वी 12वीचा इतिहास वाचायला सध्या आपल्याकडे वेळ नाही, परीक्षा 2-3 महिन्यावर आहे आणि मग त्या उद्देशानं आपण हा डाटा तयार केला होता. याच्या अगोदरचे प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला आहे, त्याच्यामुळं याला तुमची साथ तर भेटलीच, ते काही विषय नाही. सध्या Vitthal Kangane is not a name, ते तुम्हीच तयार केलेला एक ब्रँड आहे, ते तुमच्या कृपेनं चाललं आहे. थोडेफार इकडे तिकडे होतच असते, 100% कोणालाच कोणी चांगलं म्हणत नाहीत. आज कोणी घ्या, कुठला नेता घ्या, त्याला 10% लोक दलिंदर खराब म्हणतात, एखादा नेताच 90% दलिंदर असतो. आज तुम्ही कुठलाही समाज सुधारक घ्या, काहीच्या पोटात आजही गोळा उठतो, 10-5% लोक वाईट म्हणतात, त्याचा विचार करायचा नाही. 90% लोक आजही त्या श्रद्धेनं आपल्याकडे आहेत ना, म्हणजे लक्षात घ्या, महाराष्ट्रात कोणत्याही मल्ले हे दाखवा ॲपवाला 1.25 लाख लेकर आपल्या ॲपमध्ये जॉईन आहेत, not a joke. 1,46,000 download आहे ॲपचं, है ना. त्यानंतर लक्षात घ्या, फीस बी अतिशय कमी महाराष्ट्रात, ती बी लक्षात घ्या. तर हे पुस्तक काहीतरी तुम्हाला 305 रुपयापर्यंत तुमच्यापर्यंत आले, 500 लक्षात घ्या 80 रुपयाची किंमत आहे. पुस्तकाचा डाटा, पुस्तक वाचल्याच्या नंतर तुम्हाला चुका वाटल्या तर याच्या अगोदर आपलं वनरक्षकचा कार्यक्रम झाला तसा, पण ते काय झालं माहिती आहे का, गडबडीत पुस्तक काढलं होतं, याला लय मोठा वेळ दिल्यामुळं 99% याच्यात चुका नाही. माणूस हा चुकीचा पुतळा असतो, त्याच्यातले काही काही दलिंदर तर दगड आहेत. तर तुमच्या उद्देशाने पुस्तक काढले, पुस्तक अतिशय छान आहे, तुमच्या कामाचं आहे, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. मराठी भाषेत, त्याच्यानंतर हिंदी व्याकरण हिंदीमध्ये आहे ना, राम आंबा खात आहे, तर ते एक मराठीत कसं टाकू, मराठीतलं नाही समज इथं इंग्रजी, हिंदी, त्याच्यानंतर बुद्धिमत्ता, गणिताचे जे प्रकरण सिलेबसमध्ये दिले ते, आणि मागील प्रश्नांचे एक्सप्लेनेशन, प्रश्न कसा विचारला जाईल, याचा फायदा 99% तुम्हाला होणार. नंतर लक्षात घ्या, 12 जानेवारी ते 20 जानेवारीच्या दरम्यान महाराष्ट्रात सर्वाधिक दर्जेदार आपलं मी स्वतः लिहिलेलं चालू घडामोडीचं, जसं काल आपण यूट्यूबला साहित्य अकादमी पुरस्कार शिकवला, 1954ला सुरुवात आहे, मराठी भाषेचा पहिल्यांदा लक्ष्मण शास्त्री जोशी यांना देण्यात आला, मखनलाल हिंदीमध्ये कसं काय, इंग्रजीमध्ये RK Narayan the guide, म्हणजे कसं डिटेलेशन घेतलंय तसं स्वतः आपण लिहिलेलं जवळपास 150 पेजेसचं पुस्तक चालू घडामोडीचं आपलं मार्केटला येणार आहे. गणितात मी जे वर्गात शिकवलं एका पोरानं ते छान लिहिलंय, त्याचीही देखील PPT तयार झालेली आहे, कारण आपल्याला तिकडं पण उतरावं लागेल. केवळ भाषणं ठोकले आणि आपण इकडे घुसलो तर आपला एकाला कार्यक्रम बंद होईल, म्हणून या कार्यक्रमावर आपल्याला लक्ष द्यायचं आहे. पुस्तक तुमच्यासाठी लिहिले, अतिशय छान आहे, हे आवर्जून लक्षात घ्या. वनरक्षकमध्ये पण आपण डाटा दिला होता, एका भिकार चोटानं कमेंट केली तुमचं काहीच नाही आलं, आणि मग नंतर कळालं की त्या भिकाऱ्यानं परीक्षा दिली नव्हती.
तर असे कोणी चांगलं काम करायला त्याला प्रेरणा द्या, आडकाठी आण जाऊ नका. आपलं धतुरा खरं आपण डायलॉग काय लिहायचा, तू या घराच्या समोरची नाली तुंबली आणि तो पंतप्रधानाला शिवा दिला होते का रे? तू काम काय आहे? तुझ्या घरची नाली निघली, नगरसेवकाला फोन लावला तर स्वतः खोरं घे, झक मार, ती नाली काढून टाक. मग आपण त्याच गोष्टीत नाही तर बिनाकामी लोकांना टीका टिप्पणी करून काही फायदा होते का? बरं तू या एकट्यानं केल्यानं तू वेटेचच काय कळलं का? अरे आपण एखादी जर कमेंट टाकली तर ते स्टेटमेंट म्हणते, ती कांगणे सरची पॉवर आहे सध्या, तू काय? त्यामुळे बिनाकामी कोणी चांगलं काम करायला का त्या युट्यूबला नावं चेंज करून बायल्यासारखे धंदे करून कमेंट करायचे नाही. तुम्हाला उत्तर द्यायला सध्या वेळ नाही, पण काय बोलावं लागतंय म्हणजे त्या बायल्याला तरी कळा, अरे काही गोष्टी सुधारावं लागतात. तर हे पुस्तक तुमच्यासाठी आहे. हे पुस्तक पोस्टानं मागवण्यापेक्षा तुम्हाला VK class app आहे हे आवर्जून लक्षात ठेवा. आणि इथून पुढे बॅच याच्यावरच हा VK class नावाचं ॲप आहे. या VK class ॲपमध्ये इकडे पहा, बुक संदर्भात एक बॅच दिसेल तुम्हाला. त्याच्यात स्टोअरमध्ये जायचं, स्टोअरमध्ये जाऊन जे पैसे सांगतात तेवढे पैसे भरायचे. पैसे भरताना तुह गुटगुटीत नाव, तुझ्या गावाचा पत्ता है ना, तुहा परफेक्ट पत्ता न चुकीचा. त्याच्यानंतर महत्वाची गोष्ट बब्या, तुहा पिन कोड आणि तुहा जो मोबाईल नंबर आहे जो चालू आहे तोच नंबर आहे. नाही तर तुहा दिला तिचा, तिनं घरी गेल्यावर केला बंद, पोस्टावाला बाहेरून येऊन बोंबलायले, तू तिला भेटणं है ना, आपलं ते नंबरवालं भेटणं, पोस्टावाला आलं त्यानं सांगितलं दलिंदर भेटणं, पुस्तक गेलं वापस, तू पुन्हा माझ्या बोकांडीवर फोन लावायला, मग पुस्तक काऊन येईना. आता ह्या प्रत्येक गोष्टी हेच करायच्या का? तू ही गाडी बिना लॉक करताना तू ठेवून देणार, ती कोणतरी चोरून जाणार, तू पोलीसवाल्याला भांडायचं. काही गोष्टी तू या तुला जपावं लागतील का नाही? तर ही गोष्ट लक्षात घ्यायची. म्हणजे हे VK class ॲपमधून पुस्तक मागून घ्या. आपल्याकडे फक्त 500 प्रती आल्यात, पण त्या आमच्या परभणीतल्या पोरांना लागणार आहेत, ते इथून तुम्हाला पाठवता येणार नाही. आपण प्रिंटच काढल्या होत्या 3000. त्यामुळे पोरांना विनंती आहे, पुस्तक तुमच्या कामाचं आहे. चालू घडामोडीचं पुस्तक मात्र एक सांगायला तुम्हाला, नो विषयच खलास, तिथं डाटा डाटात लिहिलाय भाऊ, पुस्तक पुस्तकच राहणार आहे. मी ही तुम्हाला एक कन्सेप्ट सांगतो, हे माझं रजिस्टर आहे माझ्या नोट्सचं. आता इकडे पहा, मी जर एखादी गोष्ट सांगितली तुम्हाला, इकडे पहा वर्ल्ड कप, तर त्याची कन्सेप्ट कशी सांगितली मी, 4 वर्षांना वर्ल्ड कप होतो, प्रशासक कोण आहे? आंतरराष्ट्रीय क्रिकेट परिषद ICC. पहा स्वरूप काय, एक दिवसीय, सुरुवात 1975, आतापर्यंत झालेले मॅच, संघाची संख्या 10, सध्या 2017 पासून 14. म्हणजे आपला डाटा असा परफेक्ट असतो आपण लिहिलेला. आपण लिहिला असेल ना तर मग ते लिहायला वाचायला जरा भारी वाटतंय. हे पहा, साहित्य अकादमी एका याच्यातच घेतला बुगाच त्याचा, PhD वर बोलायचं होतं, का हे PhD matter, हे पहा मी, आणि मग त्याची PPT तयार होती. आपण उचलली जी लावली टाळूला धंदे करत नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या. तर ही गोष्ट तुमच्या कामाची आहे, पुस्तक या पद्धतीने मागून घ्यायचंय. एक सर्वात महत्वाची गोष्ट पोरो, हा तुम्हाला सांगितलं की बाबा आपलं जे हॉस्टेल आहे, आपला जो क्लास आहे, म्हणजे आपलं जे वसतिगृह आहे, आपला जो क्लास आहे, आता डिजिटल क्लास, साधा बोर्ड आणि 400 पोरांची सिटिंग अरेंजमेंट. आता इथं कोणी असतील त्यांना विचारा, झाले ते दिवस गेले, एकदम व्हायरल झालतो, बंबाट लेकर आले, मला नियोजन करता आलं नाही, पण आता विषय खलास केला आपण, कळलं का? त्यामुळं 1 जानेवारीपासून ज्या बी पोराला वाटलं त्यांनी ऑफलाईन बॅचला डायरेक्ट येऊन भेटायचं, कॉल करायचा नाही, आगाऊ चौकशा करायच्या नाही, मी तुला भेटत नाही, पोराला विचारायचं. तू काम काय, वर्गात बसल्यावर मला फक्त क्लासमधली ही गोष्ट समजली नाही ती विचारायची.
क्लासमधली. आगाव त्या प्रत्येक गोष्टीचं उत्तर द्यायला मला रिकामा नाही. तर आपली नवीन बॅच 1 जानेवारीला चालू व्हायली, त्यामध्ये सर्वच बॅचेस असतील आणि आत्ताच 5 जानेवारीपासून परीक्षा चालू व्हायली, तर त्याचा सिलेबस म्हणजे कंटिन्यू 3-3 तास लाईव्ह कव्हर करावं. नेमकंच आपण शेकडेवारीचं प्रकरण घेतलंय, 46 उदाहरणं घेतलेत. कळलं का? लगेच पुढचा टॉपिक लगेच घ्यायलो. हा व्हिडिओ युट्यूबला पाहायचा, लगेच पुन्हा आपल्या ॲपमध्ये घुसायचं, ही बी गोष्ट लक्षात घ्या. तर VK class ॲपमध्ये प्रत्येक प्रकारच्या बॅच तर आहेत, पण स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी याच्या सर्व बॅचेस 1 जानेवारी 2024 पासून नवीन वर्षानिमित्त कमी फीसमध्ये, फीस कमी यशाची पक्की हमी या उद्देश तत्वावर चालणारी आपली अकॅडमी आहे. मी काय म्हणलं, भाषणं ठोकले तरी आपला कार्यक्रम चांगला झाला आहे, म्हणून लय तुला लुटायचं नाही. हॉस्टेलची फीस त्या खाण्यापाण्याचा विचार करावा लागते बाळा. हा, मी कंट्रोलचे गहू तांदूळ तुला चारत नाही, म्हणून तू म्हणतो 50 आणि 45 लय व्हायलेत, तर बाकीचे 1-1 लाख तुला द्यायला बरे आहेत. काही लोकांना काय वर्षभर क्लास, नोकरी लागेपर्यंत क्लास 30,000 रुपयात, नोकरी लागेपर्यंत नाही, 30,000 रुपये मला देत, मी तुला 10,000 रुपयात वर्षभर फ्रीमध्ये क्लास, लागेपर्यंत 10,000 रुपयात क्लास कर. काय लोक डायलॉग मारायलेत लागेपर्यंत. अरे तसं त्याला स्वप्न दिल्यावर ते काय धतुरा लागणार आहे? त्याला कालावधी द्या 6 महिने 8 महिने, त्याच्या बाहेर त्याला ठेवू नका. बॅच एकदाच करायची, झक मारायची, लॅबमध्ये जाऊन अभ्यास करायचा असतोय, तेच तेच कुटाने करायचे नसते. तर ही बॅच आहे आपली, फीस कमी असेल 40-45 हजाराच्या दरम्यान, 8 ते 9 महिन्याचा कालावधी आहे. त्याच्यामध्ये खाणं पिणं राहणं लॅब ग्राउंड सर्व गोष्टी आल्या, ही गोष्ट लक्षात घ्या. हा, मुलींसाठी पण आज सेफ आहे, टपूच है ना, फोन कॉल हाय बाय पिल्लू हा डुंगू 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 काहीच नाही, टपूच असते ना, ती गोष्ट लक्षात ठेवायची. पण ग्राउंडला आले नाही, पाय दुखू लागला नाही, तू मेलेली बरी, बाप बेजार आहे ना, बाप म्हणला कधी आज पाय दुखायलेत, आजच्या दिवस आऊत नाही हाणायचं, बापाला हाणावं लागतं ना. त्या गोष्टी आवर्जून लक्षात घ्यायच्या. पुस्तक मार्केटला आले, VK class ॲपमधून पुस्तक प्रत्येकाने पोस्टाने मागून घ्या, पुस्तक वाचा. 99% चुका नाहीत, जरी एखादी झाली तर मला कळवा, मी त्याच्यावर एक्सप्लेन आपल्या यूट्यूब चॅनल मार्फत घेईल. तर नवीन सर्व बॅचेस आपल्या सर्व स्पर्धा परीक्षेच्या तत्सम बॅचेस डिजिटल बोर्डवर आधारित, साध्या बोर्डवर, त्याच्यानंतर प्रात्यक्षिक दाखवून आपण छान पद्धतीने शिकवण्याचा प्रयत्न करायलो. मी अपडेट झालो तर महत्त्वाची गोष्ट तुम्ही अपडेट होणार, आणि अपडेट सोबत अपग्रेड व्हावं लागेल. बदलत्या काळानुरूप तुम्हाला बदलावं लागेल, तेव्हा बदलता काळ तुम्हाला बदलत्या स्वरूपात स्वीकारतो, नाहीतर बाहेर फेकतो. बाहेर आपल्याला बाहेर फेकायचं नाही, ह्या फील्डनंच आपलं काम मोठं झालेलं आहे, या फील्डसोबत सदैव काम करायचं आहे. कीर्ती जाधव मॅडम आहे पहा, त्यांनी सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की त्यांचा जे काही पुण्याला त्यांच्या याचं नाव काय, दर्जा हा दर्जा फाउंडेशन आहे, फार मोठं, म्हणजे एक मुलगी असून व्यवसायात एवढं मोठं नाव केलंय. आणि नाव केल्याच्या नंतर बाबा, कारण आजकाल मुलगी व्यवसायात म्हणलं की घरचे टोमणे मारतात, पण ते करत असताना तिने एवढं मोठं स्वतःचं नाव केलंय, आपला उद्योग व्यवसाय भरभराटीलं पुण्याच्या एखाद्या मोठ्या शहरामध्ये घडून आणणं ही काही साधी गोष्ट नाही. तर त्या मॅडमनं हे टी शर्ट पाठवले आणि म्हणून आपल्याच लोकांनी आपले लोक मोठं करायला पाहिजेत म्हणून ते टी शर्ट घालून आज क्लास घेतलाय. चालतंय, मॅडमला देखील त्यांच्या व्यवसायाला भरभरून शुभेच्छा. असंच ज्या लेकरांना ज्याच्यात इंटरेस्ट आहे ते काम करा, कारण काम ऐसा करो की नाम हो जाए, नाही तो नाम ऐसा करो की नाम सुनते काम हो जाए. दोन गोष्टी आहेत, एक तर काम करा, कामानं नाव होईल, नाही तर नाव एवढं करा की नावानं काम होईल. म्हणून सर्व करसाल आणि इथपर्यंत असणाऱ्या बॅचेस पुस्तक याला भरभरून साथ देसाल अशी एक अपेक्षा करतो. थांबतो या ठिकाणी, पुन्हा भेटू उद्या याच ठिकाणी याच वेळेला आपल्याच चॅनलवर. पोरो जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.